Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
सध्या पावसाने सगळीकडे धुमाकूळ घातला होता आणि त्या पावसामुळे शेतीचं आहे ते नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी Republican Party of India Kharat गटाकडून या ठिकाणी मोर्चा काढण्यात आलेला आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहेत नेमका या मोर्चाच्या काय मागण्या आहेत. मला सांगा, मोर्चाच्या काय मागण्या आहेत?
आमच्या मो-, या मोर्चाच्या प्रमुख मागण्या आहेत की मराठवाड्यामध्ये बीड जिल्ह्याला पावसानं तात्काळ झोप झोडपलेला आहे, तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करा. हे सरकार ज्या शेतकऱ्यांना जे खोटं आश्वासन देऊन आलतं की स-, शेतकऱ्याचा सातबारा ते कोरा करणार, त्याने स-, शेतकऱ्याचा स-, संपूर्ण कर्जमाफी केली पाहिजे. व इथलच्या जे पंचनाम्याचं सोंग घेऊन काही जणांचे शेतकऱ्याचे घरं पडली आहेत, काहीचे रानं बुडासकट खरडून गेलेली आहेत, पिकाचं अतोनात नुकसान झालेलं आहे. आणि अशा एकंदरीत सगळ्या मागण्या घेऊन निराधाराचा पगार आठ महिन्यानं जमा नाही, म्हणून तात्काळ श-, महाराष्ट्र शासनानं शेतकऱ्याचं कर्जमाफी केली पाहिजे. पंजाबच्या धर्तीवर इथलच्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये हेक्टरी तात्काळ अनुदान दिलं पाहिजे. पीक विम्याच्या काही जाचक अटी आहेत त्या रद्द करून तात्काळ द-, शेतकऱ्याची जर दिवाळी गोड करायची जर असेल तर ते दिवाळीच्या अगोदर अनुदान हे गो-, टाकावं, तरच ते देवाभाऊला देवाभाऊ म्हणण्याचा अधिकार आहे. नसता आम्ही या Republican Party of India Kharat गटाच्या वतीनं एकाही मंत्र्याला रस्त्यावर फिरू देणार नाही, एवढं तुमच्या माध्यमातून आवाहन करतो.
एकंदरीत फिरू देणार नाही असं वेळोवेळी आपण ऐकतो, मात्र तसं होताना दिसत नाही. मात्र आपली जी भूमिका एकदम कणकर भूमिका मांडलेली आहे, मात्र ते ती भूमिका सत्यामध्ये उतरेल का?
नक्कीच तुम्ही आता माध्यमात तुम्ही बघताल, जर या बीड जिल्ह्यामध्ये जर एखादा मंत्री जर फिरला आणि त्याने जर शेतकऱ्याला असे लॉलीपॉप दिले तर ते लॉलीपॉप आम्ही गु-, गुजारणारे नाहीत. आम्ही, अ, भीमसैनिक आहेत, आम्ही शेतकऱ्यासाठी आमचा अजेंडा इथलच्या कष्टकरी श्रमिक लोकांसाठी काम करण्याचा आहे. जर त्यानं जर त्यांचे शब्द पाळले नाहीत तर तुम्ही बघताल नक्कीच आम्ही मंत्र्याच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय बी शांत बसणार नाही, ती तुमच्या माध्यमातून आवाहन करतो.
एकंदरीत पाहू शकतात आपण हे सगळे आंदोलन करते होते आणि बीड जिल्ह्यामध्ये कुठल्याही मंत्र्याला फिरू देणार नाही अशी देखील यांनी भूमिका घेतलेली आहे. रोहिदास हातागळे, Mumbai Tak, अंबाजोगाई.